नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं मराठी गुंजन व्हॉइस या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण पाऊस एक प्रेम कहानी ही सुंदर अशी कथा बघणार आहोत. पावसात कोणाला नाही भिजायला आवडतं? सगळ्यांना आवडतं. मुसळधार पाऊस पडत होता. विजांचा कडकडाट चालू होता. जोरदार वाऱ्यामुळे सगळीकडे झाडे डुलत होती. सगळे पक्षी आपापल्या घरट्यात जाऊन बसले होते. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर कोणीच नव्हतं. मी आणि माझी मैत्रीण मात्र तेवढ्या धोधो पावसात घरी जात होतो. रस्त्यावरून वाहणाऱ्या पाण्यात उड्या मारत पावसाचा आनंद घेत घरी जात असताना पाण्यात माझा पाय घसरला आणि मी जोराची पाण्यात अशी पडली की एक हात तिच्या हातातच होता. तिला कळालं सुद्धा नाही की मी पाण्यात पडले. ती आपली आपल्या नादात बडबडत पाण्यात उड्या मारत होती. मी तिला जोराचा आवाज दिला, ए खुळे, मी पडले. तिला मला पाण्यात पडलेलं बघून खूप हसायला येतं. दोघी पण पावसात ओल्या चिंब भिजलो होतो. छत्रीसोबत असूनसुद्धा उघडली नव्हती, कारण पावसात भिजण्याची मज्जाच खूप वेगळी होती. दररोज आम्ही दोघी पावसात नेहमी भिजायचो. एक दिवस खूप मुसळधार पाऊस पडत होता. आज मी एकटीच कॉलेजला गेले होते. तिची तब्येत बरी नव्हती म्हणून ती सोबत आली नव्हती. कॉलेज सुटल्यावर पावसात बसस्टँडवर बसची वाट बघत थांबले होते. पाऊस खूप असल्यामुळे जास्त गर्दी नव्हती. बराच वेळ होतो, बस येतच नाही. बस स्टॉपवर बसची वाट बघून खूप कंटाळा आला होता. बडबड करायला आज मैत्रीणसुद्धा नव्हती. बराच वेळ होतो, पण बस काही येतच नाही. थोड्या वेळानंतर समजलं की आज बस येणारच नाही. जोरदार पाऊस पडल्यामुळे रस्ता खराब झाला होता, त्यामुळे बस कॅन्सल झाली होती. मला काय करावे हे समजतच नव्हतं. अंधार होत आला होता. घरी पण सगळे वाट बघत होते. तेवढ्यात आमच्याच कॉलेजमधला एक मुलगा घरी जात होता. मला अशी एवढा वेळ बसची वाट बघत बसलेली बघून गाडी थांबवतो आणि विचारतो की अशी एकटीच का बसली आहेस, बस अजून नाही आली का? त्यावर मी त्याला बोलले की बस आज येणारच नाही.
खूप पाऊस आहे त्यामुळे. तो बोलला, चल मी तुला सोडतो घरी. बराच उशीर झाला होता, त्यामुळे मी त्याच्या गाडीवरून घरी जायला निघले. पण पाऊस एवढा होता की वाऱ्याने माझी छत्रीच उडून जाते. पाऊस काही थांबायचं नावच घेत नव्हता. दोघे पण पावसात भिजतच घरी जातो. घरी गेल्यानंतर मी त्याची ओळख सगळ्यांशी करून दिली. दोघे पण खूप भिजलो होतो, त्यामुळे कपड्यांतून पाणी गळत होतं. त्याला भावाचे कपडे घालायला दिले. मी कपडे बदलेपर्यंत आईने गरमागरम चहा आणि खायला भजी बनवली. पावसाळ्यात गरमागरम चहा आणि भजी खाण्याचा आनंदच खूप वेगळा असतो ना. त्या दिवशी ती पावसात झालेली आमची पहिलीच भेट होती. दुसऱ्या दिवशी मी माझ्या मैत्रिणीला घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्या दिवसानंतर आमची बऱ्याच वेळा भेट होऊ लागली होती. पहिला आम्ही दोघीच खूप मज्जा मस्ती करायचो, पण आता तिघे मिळून मज्जा मस्ती करत होतो. हळूहळू त्याला मी आवडू लागले होते. कुठेतरी दोघांच्या तारा हळूहळू जुळू लागल्या होत्या. त्याच्या मनात काय चाललंय हे मला समजत होतं आणि माझ्या मनात काय चाललंय हे त्याला समजत होतं. बऱ्याच वेळा दोघे पण एकच गोष्ट एकाच वेळी बोलायचो. हळूहळू कधी एकमेकांच्या प्रेमात पडलो हे समजलंच नाही. पण दोघांची कधी प्रेम व्यक्त करायची हिंमतच नाही झाली. बघता बघता कॉलेजचं शेवटचं वर्ष संपलं, पण आम्ही एकमेकांना सांगितलंच नाही. ही गोष्ट माझ्या मैत्रिणीच्या लक्षात येते की आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्या दिवशी कॉलेजचा शेवटचा दिवस होता. त्या दिवसानंतर सगळे वेगवेगळ्या ठिकाणी पुढचं शिक्षण घेण्यासाठी जाणार होते. कॉलेज सुटल्यावर सगळे मित्रमैत्रिणी मिळून पार्टी करायचे ठरवतात. संध्याकाळी पार्टीमध्ये आम्ही सगळे एकत्र जमलो होतो. एकमेकांपासून दूर जाणार म्हणून दोघे पण खूप दुःखी होतो. पार्टीमध्ये सगळे जण खूप मज्जा मस्ती करत होते, पण आम्ही दोघे मात्र गप्पच बसलो होतो. त्यावेळी माझी मैत्रीण आमच्या जवळ आली आणि बोलले की दोघे पण एकमेकांवर एवढे मनापासून प्रेम करताय, मग एकमेकांना सांगत का नाही आहात? तिच्या या बोलण्यामुळे आम्हा दोघांना सुद्धा काय बोलायचे हे समजलंच नाही. पार्टी झाल्यावर घरी जाताना अचानक जोराचा पाऊस सुरू झाला. सगळेजण पाऊस आला म्हणून पळत पळत एका झाडाखाली उभे राहतात, पण आम्ही दोघे पावसात भिजत पावसाचा आनंद घेत होतो.
त्याने माझा हात हातात धरला आणि आपलं प्रेम शेवटी व्यक्त केलं. पावसाच्या साक्षीने आम्ही दोघांनी पण एकमेकांवर असणारं प्रेम एकमेकांना सांगितलं आणि आमची प्रेम कहाणी पूर्ण झाली. तो पाऊसच होता ज्याने आमची पहिली भेट घडवली आणि तो पाऊसच होता ज्यामुळे आम्ही आमच्या प्रेमाची कबुली दिली. आशा करते की मित्रांनो, तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.